माधुरी जाधव फाउंडेशनतर्फे निराधार वृद्धावर अंत्यसंस्कार. बेळगाव जिल्हा रुग्णालयात दुर्धर आजारावर उपचार सुरू असलेल्या एका वृद्धाचे शुक्रवारी दिनांक एकतीस रोजी एकतीस जानेवारी रोजी निधन झाले. माधुरी जाधव फाउंडेशनतर्फे माणुसकीच्या दृष्टिकोनातून या वृद्धावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दामोदर चांदाळ वय सत्तर असे मृत वृद्धाचे नाव आहे. दामोदर चांदाळ हे गेल्या अठ्ठावीस वर्षापासून रामदुर्ग तालुका बेळगाव येथील हॉटेल अलंकारमध्ये काम करत तिथेच वास्तव्यात होते. गतवर्षी सहा डिसेंबर रोजी त्यांना जुने बेळगाव येथील निराश्रित केंद्रात दाखल करण्यात आले. घशाच्या कर्करोगाने त्रस्त झाल्याने काही दिवसात निराश्रित केंद्राचे व्यवस्थापक रावसाब शिरहट्टी यांनी उपचारासाठी त्यांना बेळगाव जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र रुग्णालयात उपचार सुरू असताना शुक्रवारी जानेवारी एकतीस जानेवारी रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यानंतर रुग्णालय प्रशासनाने निराश्रित केंद्राचे व्यवस्थापक रावसाब शिरश शिरहट्टी यांना दामोदर चांदाळ यांची निधनाची बातमी दिली. दामोदर चांदाळ यांच्या अंत्यसंस्काराचा प्रश्न असल्याने आश्रमाचे व्यवस्थापक रावसाहेब शिरहट्टी यांनी समाजसेविका माधुरी जाधव यांच्याशी संपर्क साधला. तेव्हा माधुरी जाधव यांनी तात्काळ आपल्या माधुरी जाधव फाउंडेशनमध्ये कार्यरत असलेले आकाश हलगेकर, शुभम दळवी यांच्यामार्फत निराधार वृद्धावर अंत्यसंस्कार करण्याची व्यवस्था केली आणि शनिवारी सकाळी नऊ वाजता सदाशिवनगर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार संस्कार करण्यात आला. अंत्यसंस्कारासाठी शंकर कांबळे यांचे सहकार्य लाभले.
इथे सदाशिव स्मशानभूमीमध्ये एक नगर निराश आश्रय केंद्र पेशंट होते, दामोदर चंडाळ. एकतीस जानेवारीला त्यांचं निधन झालं बिम्स हॉस्पिटलमध्ये. झाल्यानंतर आस्पत्रे वैद्य लोक आम्हाला सांगितले ते दामोदर चंडाळ म्हणून मेलेलं आहे म्हणून. ते बघूनच आम्ही काय केलं, माधुरी जाधव फाउंडेशन मुख्यस्थ माधुरी मॅडमला आम्ही फोन करून सांगितलेलं आहे असं असं मग झालेलं आहे म्हणून. माधुरी मॅडमने आमचा आमंत्रण स्वीकार करून मॅडमने काय म्हटलंय, उद्या सकाळी म्हटलं तर आज शनिवार रोजी नऊ वाजता करून म्हणून सांगितले. त्याप्रमाणे मॅडम येऊन इथे सगळे अंत्यसंस्कार विधिविधानपूर्वक हे संस्कार केलेला आहे. हे आम्हाला आभार करतो. हे अंत्यसंस्कार कार्यामध्ये समाजसेवक आकाश हलगेकर आणि शुभम दळवी यांनी सहभाग घेतले होते. ते सगळे मिळून सामाजिक कार्यकर्ते सगळे मिळून हे अंत्यसंस्कार केलेला आहे.